Banjara समाजाची काशी पोहरादेवी येथील नंगारा म्युझियम वास्तूचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते 26 सप्टेंबरला होणार असल्याचे मंत्री संजय राठोड यांनी सांगितले. मंठा शहरातील वैशाली मंगल कार्यालयात वेगोंग नंगारा चलो पोहरा ही सहविचार सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे आयोजक माधवराव चव्हाण, मंठ्याचे माजी नगराध्यक्ष नितीन भैया राठोड, सरपंच अमरसिंग राठोड, माजी पंचायत समिती सदस्य श्रीराम राठोड, मोहन आडे, माजी सरपंच बैराम जाधव, दिलीप चव्हाण, डॉक्टर आशिष राठोड, दिलीप राठोड, सरपंच देवीदास राठोड, विलास राठोड, किसन राठोडसह अनेकांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडावे यासाठी माधवराव चव्हाण मित्र मंडळाने मोठे परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी सरपंच मधुकर राठोड तर प्रास्ताविक भीमराव राठोड यांनी केले व कार्यक्रमाच्या शेवटी आभार हरिभाऊ चव्हाण यांनी मानले. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा Jalna.
26 सप्टेंबरला जे पोहरादेवीला आमचं बंजारा विरासत म्हणून एक म्युझियम आम्ही बनवलेलं आहे, त्याचं लोकार्पण करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. आणि त्या दृष्टीनं मंठा किंवा Jalna जिल्ह्यातल्या आमच्या सर्व समाज बांधवांच्या बैठकीसाठी मला बोलावलं होतं आणि इथे मी आलो, सर्वांशी चर्चा केली, सर्वांना एकजुटीनं कार्यक्रमाला सुद्धा या असं म्हटलं आणि इतर आमचे जे काही सामाजिक, शैक्षणिक किंवा इतर इश्यूज आहेत, समस्या आहेत, त्यासुद्धा मांडण्याच्या संदर्भात मी प्रयत्न करणार अशा पद्धतीचा विश्वास समाजाला मी दिलेला आहे.
ते कुठली तरी महत्वाची मागणी तुम्ही या ठिकाणी बोललात भाषणामध्ये, मोदीच्या समोर मांडायचं समाजाच्या वतीने आरक्षणाबद्दल काय मागणी आहे ती?
नाही, बंजारा समाजाला गेल्या अनेक वर्षापासून आरक्षण आहे. खरं तर ब्रिटिश काळामध्ये गुन्हेगारीचा ठपका म्हणून आमच्यावर ठपका बसलेला आहे. हा ठपका देश स्वातंत्र्य झाल्यानंतर काढला गेला आणि भारत देशामध्ये किंवा अखंड भारतामध्ये स्वातंत्र्याच्या पूर्वी काळापासून जर पाहिलं तर मोठं योगदान बंजारा समाजाचं या ठिकाणी देशाला राहिलेलं आहे. अनेक आमचे जुने ज्येष्ठ पूर्वज यांनी देशासाठी बलिदान केलेलं आहे किंवा अनेक आमचे थोर समाज सुधारकांनी या देशाच्यासाठी अनेक लढे त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि म्हणून ह्या सर्व इतिहास जर पाहिलं तर आज देशभरामध्ये जवळपास 10 कोटी बंजारा समाज आहे, वेगवेगळ्या राज्यात आहे.
कन्याकुमारीपासून तर श्रीनगरपर्यंत आणि हा संपूर्ण समाज खऱ्या अर्थानं आम्ही एकत्र करण्याचा अजेंडा ठेवलेला आहे आणि बऱ्यापैकी आता याच्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या राज्याची वेगवेगळी मागणी आहे. हे सर्व मागणी एकत्रित करून त्या त्या राज्याचे प्रश्न देश स्तरावर मांडायचे आणि देशाच्या प्रधानमंत्र्याला सांगायचे, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी ठेवलेली आहे.
बंजारा समाज आरक्षणात लढाईत उतरत आहे तुमच्या माध्यमातून.
बंजारा समाजाच्या आरक्षणाची मागणी ही जुनीच आहे. जो